आज श्रीगोंदा या ठिकाणी जय मल्हार क्रांती संघटना श्रीगोंदा तालुक्याच्या वतीने जुन्नरचा बांडगुळ आमदार, नालायक आमदार शरद सोनवणे या आमदारानं, या माजलेल्या आमदारानं महाराष्ट्रातील रामोशी समाजाबद्दल अपशब्द वापरले, त्याबद्दल आम्ही या ठिकाणी त्या आमदाराचा त्याच्या प्रतिकात्मक फोटोला या ठिकाणी जोडो मारा आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे आणि जय मल्हार क्रांती संघटना श्रीगोंदा तालुक्याच्या वतीनं त्याचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आणि त्यांनी जर त्याला खरोखर माफी मागायची असेल ती माफी नम्रपणाची असावी. त्यांनी आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या भिवडी येथील स्मारकामध्ये जाऊन त्यांच्या समाधीस्थळी जाऊन त्या ठिकाणी जोपर्यंत तो मा-, माफी मागणार नाही तोपर्यंत हे महाराष्ट्राबद्दल जय मल्हार क्रांती संघटनेच्या वतीनं आंदोलन या ठिकाणी तसंच चालू राहील, एवढं या ठिकाणी सांगतो.
या बांडगुळाचं काय?
एवढंच आहे.
बांडगुळ आमदाराचं करायचं काय? करायचं काय? शरद सोनवणे आमदाराचं करायचं काय? बांडगुळ आमदाराचं करायचं काय? या बांडगुळ आमदाराचं करायचं काय? या बांडगुळ आमदाराचं करायचं काय? या बांडगुळाच्या आमदाराच्या नावाने रे बो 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 बो. या बांडगुळ आमदाराच्या नावाने बो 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 बो.